चला तर तिथं मी भा माशाच्या भाजीला काय काय घेतलेलं आहे, कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं, सर्व कच्चाच मसाला वाटणार आहे. कच्च्या मसाल्याची भाजी खूप वेगळी होते. हॅलो फ्रेंड्स, चला आता चाललेली आहे माझी मच्छीची भाजी. त्याशी तेल संपलं होतं, तुम्हाला म्हणलं होतं ना, ते तेल आणलेलं आहे, पण कसं पे पे किटलीत पूर्ण प तेल बसत नाही, ह्याच्यात थोडंसं तरी म्हणजे आपल्या एक पेला तरी तेल राहतं शिल्लक. मग मी काय करते, तसेच ठेवते पिशवी आणि आपलं यूज करते. चला आज करणार आहे मच्छीची भाजी खूप दिवसानंतर. थोडंसं तेल, जास्त मी तेल नाही यूज करत. खोबरं नाही एवढं बारीक झालं. टोमॅटो केवढासा आहे, <laughs> छोटासाच आहे थोडं, तो म्हणजे नाही का छोटं छोटं आणते की एका टायमाला ते यूज झालं पाहिजे, पुरलं पण म्हणजे हे पण झालं पाहिजे. एकीकडं भात टाकला आहे, एकीकडं भाजी चालली, अजून भाकरी करायच्या ते. आज खूप उशीर झाला, नाही तर माझं सहालाच जेवण होतं, सहाला म्हणजे सहालाच. मसाला टाकून घेते. किती थोडा मसाला काढायचा प्रयत्न केला तरी तो जास्त निघतोच, थोडाच का काढलेला. कोथिंबीर मुळे जास्त झालं. प्रॉपर सगळं जिथलं तिथे ठेवलं ना मग बरोबर होतात काय गोष्टी. मसाला टाकते ह्याच्यात, हळद, मसाला सर्व.
खूप तिखट मसाला आहे हा, त्यासाठी थोडाच टाकते. थोडा तरी जास्तच झाला असं मला वाटतं. बाकीचे नाहीत मसाले, मग बाकीचे नाही टाकणार मी. आपलं एकदम साधं सिंपल पद्धतीचं करते, कारण की जास्त काय नाही, हे टाका ते टाका ते टाका. हे टाकते माशांना पण मीठ लावलं. हिरव्या माशाची भाजी बनवली, हिरवे हिरव्या मासे कधी खाल्ल्यात का तुम्ही मला सांगा, कारण काय कोथमीर जास्त असल्यामुळे हे झालंय, पूर्ण हिरवाच मसाला झालाय. कारण काय मी जो मसाला यूज करते तो माशाच घालून काय पाच मिनिटात होतं. मासे परतायला काय जास्त टाइम लागत नाही. माशाचा रस्सा कोणाकोणाला आवडतो, कोणाकोणाला आवडतो नक्की सांगा. वास लय छान आला खरंच. हिरवी भाजी झाली, हिरवी माशाची भाजी. पहिले फर्स्ट टाइम हिरवी माशाची भाजी केली मी.
हा काय बटाटा केलेला तो ह्याच्यावरच काढून घेते. किसी की आंखों का तर एकीकडे भाजी होतीये, एकीकडे लगेच भाकर करून घ्यायची. भाकर आज छोटीच करते. गप्पा मारत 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 स्वयंपाक. खाली गेलं ना भाजीला आणायला, लवकर गेलं तर काही प्रॉब्लेम नाही, पण नाही जात लवकर. खाली गेलं ना भाजीला मग उशीरच होतो स्वयंपाकाला. जर मग नॉनव्हेज वगैरे काही नसेल आणायचं तर मग लवकरच होतो. कधी कधी तर नुसती भाकर करायची आणि दूध भाकर पण खायची. मी दूध भाकर पण खाते. मग म्हणजे दूध काय कंटिन्यू लावलेलं नाही आहे. खाऊ वाटलं ना दूध मग आपलं अर्धा लिटर आणायचं गाईचं दूध आणि मग खायचं चुरून. मला आवडते चुरून खायला भाकर. चला भाकर करून घेते, नंतर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ करा.
केल्यावर सगळ्या गोष्टी आपोआप होतात होय. प्रयत्न नाही सोडायच्या कोणत्या गोष्टींच्या. मी तर खरं वेगळ्या क्षेत्रात पडले, मला वेगळंच करायचं होतं. नाही ना, पडले वेगळ्याच क्षेत्रात. मला हॉटेल मॅनेजमेंट करायचं होतं. मी बोललेली इथून मागं पण तुम्हाला. माझी हॉटेल मॅनेजमेंट करण्याची खूप इच्छा होती. भाकर झालेली आहे. फ्रेंड्स, तर या जेवण करायला. संध्याकाळचं कसं दिसतंय मस्त मस्त मच्छीचं कालवण. इथं तळलेली कांदा, लिंबू, भाकर आणि इथं पाणी. अशा प्रकारे मी जेवत असते रोज. तर या तुम्ही पण आज जेवायला.